टाक टाक आपलं टाक ह्यांचं ह्या दोघाचं.
आणि राहुल तात्या
मौरीमध्ये सगळ्यात famous reel star Rahul Sonawane आणि त्यांचं कॅमेरामन लखन
हा. हा.
गपकी गपकी इथं गप्प न रे.
सोनवणे. आज दोघ जण इथे व्हिडिओ काढायला आल्यात मौरीतल्या.
इकडे आपलं
एकदम बघा तुम्ही कुठली जागा आहे, नदीची जागा आहे. आणि ही दोघ जण रोज बघा इथे येतात.
मला नाही
आता आम्ही त्यांच्या मागे चाललो बघायला. तुम्हाला मी दाखवतो, बघा या बार का या.
आज जमणार नाही मला, नग म्हणा.
आम्ही बी आलो म्हणून सांग की.
ए,
हाय गाईज म्हण जरा.
अरे ह्याला सांगितलं का काहीतरी हा?
काढ की लाट होतो का आला बता डबल कर, डबल कर, डबल स्टार्ट कर, डबल नको.
अरे काय बोला, मला नाही जमत ते. नको नको, कट करे नको.
अरे येडा डबल कर, डबल कर.
कधीचा कट करायला लावला का नाही तुला?
तरी ते
नाही नाही डबल हा लाव लाव हा
ए थांब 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 थांब, कधीचा कट करायला लावला का नाही सांग
डबल
डबल.
हा, कट कर मग. नको नको
ए शांत बस.
हा कट करतो.
हा ऍक्टिंग कर सुरू.
नको बाबा, मला नाही जमत.
हा
कशाला आलोय मी एकटीन, मला नाही लागा जमत का आई
लास्टचा पर्याय ह्योच आहे. ऋषी माणूस लास्ट कशाला बरं
ठीक आहे.
लागा का काय लागा?
लाजला की मेला, लाजला की भाकरीला महाग.
ए गपची बसा लागा तुम्ही.
म्हणा की.
हा
नाही गप्पा बंद करा म्हणे बघा.
मी सांगतो गाणं. हो राहुल तात्या, तोंड खाली का नाही?
हा, हॅलो.
बघू हो का किती सुंदर आलाय. आयुष्य कसली कॅमेरा बघ.
हा.
भारी आला.
हा आहे का नाही?
बरं येऊ दे, कट करून टाका.
हो कट.
कशाला कट करायचा?
हा कट करा, राहू दे चला.
हा कट.
हम्म
हा व्हिडिओ नाही का बनवायचा?
नाही
नग नग
नाही बनवायचा.
बनवायचा व्हिडिओ.
नाही. बघू इकडे मोबाईल पाच मिनिटं कट झाला का नाही ते.
हो
बघू दे इकडे
ध- धरा की बिंदास बघा, डिलीट कट केला मी.
नाही, माणसाला आता कळत नाही.
आता कळत नाही, उद्याच्याला कळ.
गावातला फक्त एखादा पोरगा निस्ता वरी जाऊन दे.
द्या लेक्चर थोडं, किती लेक्चर द्या तुम्ही.
या इकडं, इकडे या.
कॅमेरा मोर याला आपण लोकांना लेक्चर द्या सांगता का तुम्ही? लेक्चर देता सांगा इथे, चला सांगा सांगा
करून टाक तू. नको नग.
त्याला काय?
तुम्ही सांगा. नाही ना सांगा, बोला बोला बोला
येड्यात काय येड्यात नको मला, गप नको नको.
अरे मला काय सांगू तू?
बोला बोला की
अरे चला पुलावर.
नाही खरंय पण
तुम्ही बोला.
हा नको म्हणा.
नाही खरंय, माझ्याकडे कॅमेरा नको.
काय खरं आहे मग? तुम्हीच लाज लोकांना लेक्चर द्या सांगता. हा बार का खरं आहे खोटं आहे?
खरं आहे, खरं आहे.
हा.